नमस्कार नांदेडकर, मी आहे सुचित्रा. तर आपलं पुन्हा स्वागत करत आहोत NamasteNanded या चॅनलवर. तर मी आज आलेली आहे सुंदर हॉटेल येथे. तर हे हॉटेल आहे गुरुद्वारा गेट नंबर 1 हनुमान मंदिरच्या बाजूला. तर आपण आज येथे आलेलो आहोत फूड टेस्ट करण्यासाठी. तर मग चला पाहूया, फूड टेस्ट करायला आपण जाऊया. एक्सक्यूज मी, आपल्याकडे स्पेशल काय आहे ते?
बोला मॅडम. स्पेशल पनीर चिल्ली आहे, पनीर 65, butter chicken, chicken chilli.
ठीक आहे, चालेल, मग घेऊया जे स्पेशल आहे ते आपल्या इथे.
ठीक ठीक.
हां,
मॅडम, स्टार्टर हे चिकन 65 स्टार्टरमध्ये आहे. हे चिकन पकोडा स्टार्टरमध्ये, हे पनीर चिल्ली व्हेजमध्ये आणि हे पनीर 65 स्टार्टर आणि हे सॉस मॅडम.
ओके ओके. तर आपलं स्टार्टर आलेलं आहे आणि मला तर हे डेकोरेशन पाहूनच असं वाटत आहे की हे किती स्वादिष्ट आहे. तर मग आपण टेस्ट करूया. खूप अप्रतिम आणि स्वादिष्ट आहे, मला तर खूप आवडलेलं आहे. स्टार्टर तर एवढं छान आहे, तर मेन कोर्स किती बेस्ट असेल. तर आपण आता मेन कोर्सकडे जाऊया आणि पाहूया ते कसं आहे.
मॅडम, हे आपलं बटर चिकन.
हां, तर आपलं बटर चिकन आलेलं आहे. आपण पाहतोय जसं की दिसायला इतकं अमेझिंग आहे.
मॅडम, लच्छा पराठा आणि हे butter naan.
हां, Okay, thank you.
Okay.
तर मग चला आपण टेस्ट करूया. खूप अमेझिंग दिसत आहे, मी तर खूप एक्साइटेड आहे खाण्यासाठी. मला तर फार फार असं वाटत आहे मी कधी कधी टेस्ट करू. वाव, जस्ट अमेझिंग, खूप खूप टेस्टी आहे. तुम्ही पाहताय मी किती खुश होऊन खात आहे, मला खूप आवडलेलं आहे. I hope तुम्हाला हे खूप आवडेल.
स्पेशल डिश आहे मॅडम, खिमा कलेजी.
ओके, इथली स्पेशल डिश आहे खिमा कलेजी. तर आपण आता हे टेस्ट करून पाहूया कसं आहे.
वाव, खूप म्हणजे खूप स्वादिष्ट आहे. मला तर खूप आवडलेलं आहे. मी माझ्या फ्रेंड्सला, फॅमिलीला नक्की सजेस्ट करेल इथं यायला. तुम्ही पण तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला सांगा, सजेस्ट करा, इथं येऊन ट्राय करायला सांगा. ते सुंदर सुंदर डिशेस आहेत इथे. तर आता आपण नॉनव्हेजमध्ये ट्राय केलेले आहेत, तर आपण व्हेजमध्ये पाहूया.
हे पालक पनीर मॅडम, हे स्पेशल दाल तडका, पनीर बटर मसाला, चना मसाला.
तर मग चला आपण टेस्ट करूया व्हेजकडे. मी आत्ता पालक पनीर ट्राय केलं आहे, खूप मस्त लागत आहे मला, एकदम स्वादिष्ट, अप्रतिम. चना मसाला पण खूप झणकेदार आहे, एकदम अमेझिंग. पनीर बटर ट्राय केलेलं आहे मी, दिसायला इतकं अमेझिंग आहे, तसं टेस्टला पण आहे, खूप स्वादिष्ट लागत आहे. मला तर खूप खूप आवडले. तर आता मी टेस्ट करणार आहे दाल तडका. दिसायला तुम्ही पाहताय किती सुंदर असं दिसत आहे, कसं याला तडका दिलेला आहे. मला तर कंट्रोल होत नाही, आता मी कधी टेस्ट करू. छान पद्धतीने याला असा तडका दिलेला आहे. वाव.
मॅडम, जिरा राईस, दाल तडका.
हां, ठीक आहे. तर आता आलेला आहे आपला मेन कोर्समधला जिरा राईस दाल तडका. तर आपण आता हे टेस्ट करूया. तसं तर मला हे इतकं छान दिसत आहे, कलरफुल, रंगीबेरंगी एकदम. तर मी ट्राय करते आणि मग तुम्हाला सांगते मला कसं वाटलं. खूप खूप टेस्टी, स्वादिष्ट आहे.
मॅडम, चिकन दम बिर्याणी ग्रेव्ही.
मी बऱ्याच जणांकडून ऐकलं होतं की सुंदर हॉटेलमध्ये चिकन दम बिर्याणी खूप छान मिळते. तर आज माझा योग आलेला आहे इथे टेस्ट करण्याचा, तर मी आधी टेस्ट करणार आहे. बिर्याणी तसं तर सर्वांचीच फेवरेट असते, पहिली पसंती बिर्याणी, मग ती मटन बिर्याणी असो, चिकन बिर्याणी असो.
हाँ, फूड टेस्ट अच्छा है. चिकन चिल्ली यहाँ का बेस्ट आइटम है.
ओके.
सर्विस भी बहुत फास्ट है यहाँ की और सभी आइटम अच्छा है. मटन रोस्ट भी यहाँ का अच्छा है. बाकी और सब बेस्ट है समझो.
मी ॲक्च्युअल मागच्या जवळपास 20-22 वर्षापासून सुंदर हॉटेलचा आस्वाद घेतो आहे.
ओके.
आणि माझी इथली आवडती डिश म्हणजे खिमा कलेजी.
वाव.
मी असे कोणी जर गेस्ट आले आणि जे नॉनव्हेज खाणारे आहेत तर त्यांना आवर्जून सांगतो की तुम्हाला जर नॉनव्हेज खायचं असेल तर हॉटेल सुंदर येथे खिमा कलेजी खायला या म्हणून.
हां. हो.
इथे मलाई मिल्क पण मिळतं. तर आता आपलं जेवण झालेलं आहे आणि आता आपण हे टेस्ट करूया. तसं तर मी ऐकलं की इथे मलाई मिल्क पण खूप प्रसिद्ध आहे, तर मी आधी टेस्ट करेल आणि मग सांगेल. वाव, दिसायलाच इतकं डिलिशियस दिसतंय. अमेझिंग. तर आता आपण इथे सुंदर हॉटेलमध्ये इतकं सुंदर टेस्टी जेवण ट्राय केलेलं आहे. मला तर खूप आवडलेलं आहे. आणि इथे बर्थडे पार्टीसाठी, सेलिब्रेशनसाठी तुम्ही फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत तुम्ही येऊ शकता, एन्जॉय करू शकता. आपलं फूड वगैरे इतकं टेस्टी आहे. फूड तुम्ही एन्जॉय करा.
इथे आपल्याला नाश्त्यासाठी मिळेल पुरी छोले, आलू पराठा, गोबी पराठा, पनीर पराठा, तवा पराठा, मिक्स पराठा, आलू जीरा, पनीर भुर्जी, चाय, कॉफी, दूध, दही.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या NamasteNanded चॅनलला लाईक्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.